सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये कुळाचार, आपण जेव्हा आपल्या मूळ पीठावर जातो तेव्हा देवीचा कुळाचार कसा करावा त्या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता सगळ्यात आधी दरवर्षी किंवा दर दोन वर्षाला, दर तीन वर्षातून आपण एकदा आपल्या मूळ पीठावर जाऊन आपल्याला आपला कुळाचार करायचा असतो, कुळदेवीची सेवा करायची असते, कुळदेवीचा मान सन्मान करायचा असतो. बऱ्याच महिलांना अजूनही आपली कुळदेवी कुठली आहे ते माहिती नाही. त्याच्यासाठी आपली कुळदेवी कोण आहे याच्यावर मी व्हिडिओ केला आहे, म्हणजे आपली कुळदेवी कशी ओळखावी याच्यासाठी मी व्हिडिओ केला आहे. तुम्हाला तो सर्च करा, सापडेल, किंवा जवळच्या केंद्रात जा, तिथे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सांगितल्या जातील की तुमची कुळदेवी कुठली आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला आपली कुळदेवी माहिती नाही आहे, मग कोणीतरी काहीतरी सांगतं, त्याच्यामुळे आपण आपल्या म्हणजे आपल्या आईची सेवा न करता मावशीची सेवा करतो. म्हणजेच काय, आपली जी कुळदेवी आहे त्यांची सेवा नाही घडत नाही घडत आपल्याकडनं, आपण दुसऱ्याच देवीची सेवा करतो. म्हणून कुळदेवी माहीत असणे महत्त्वाचं आहे. आता आपण जेव्हा मूळ पीठावर जातो, आता तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी पण तिचा कुळाचार, <coughs> तिचा मान सन्मान हा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करायचा असतो. जी देवी, जी आई आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते, तिचा मानपान, तिचा मान सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि आपल्या घरात ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. बऱ्याच घरात असं होतं की ताई आमचा योग नाही आला, आम्ही सात सात आठ आठ वर्ष लग्न झाल्यावर आम्ही अजूनही आमच्या मूळ पीठावर गेलो नाही आहे. तर हे कुठे चुकीचं आहे. याच्यामुळे आपल्याला संसारिक अडचणींचा सामना करावा लागतो. संसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात वाढल्या की मग आपल्याला देवदेव आठवतात. असं कधीच करायचं नाही. आपल्या परिस्थितीनुसार ज्या तुम्हाला गोष्टी मी सांगणार आहे त्या तुम्हाला घेऊन जायच्या आहे. आता देवीला अकरा अलंकार लागतात. ते अकरा अलंकार कुठले ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि मागच्याच महिन्यात मी सुद्धा माहूरला गेली होती. आमच्या आमची कुळदेवी रेणुका माता आहे. मी माहूरला गेली होती. तर माहूरला गेल्यावर तिथे गेल्यावर काय काय घेऊन जायचं, कुठल्या पद्धतीने देवीचा कुळाचार मानपान करायचं असतं त्याचबद्दल आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी देवीचे अकरा अलंकार. आता बघा, तुम्ही देवीला सोन्याचीच वस्तू अर्पण करता का, तुम्ही देवीला चांदीचीच वस्तू अर्पण करता का, हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. कारण मूळ पीठावर जेव्हा तुम्ही जाता, आता मी माझ्यावरनं सांगते, मी ज्या काही वस्तू घेऊन गेली होती त्या दानपेटीमध्ये टाकल्या होत्या.
त्या आता काही ठिकाणी काय करता मला माहिती नाही, पण माहूरला दानपेटीत त्या टाकल्या होत्या. तुमच्या स्वतःच्या इच्छेवर आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही चांदीचं सोन्याचं घेऊन जाऊ शकता, नाही तर तुम्ही खोटी वस्तू घेऊन गेला तरी चालेल. देवी भाव बघत असते, देवी भक्ती बघत असते. आपली परिस्थिती नाही आहे तर तेवढ्यात तेवढं करावं. मी तुम्हाला सांगते आहे, मी काहीतरी घेऊन गेली म्हणून तुम्ही घेऊन जावं हे चुकीचं आहे. ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी स्वतःच्या इच्छेप्रमाणे करावं, ज्यांची नसेल त्यांनी जर तुम्हाला शक्य असेल तर चांदीची वस्तू एखादी घेऊन जा, बाकीचं तुम्ही जे काही नकली आहे ते घेऊन गेला तरी चालेल. मनात नेहमी प्रश्न येतो, मी तर सोन्याचं घालते मग माझ्या देवीला मी नकली घेऊन जाऊ का? आता याच्याबद्दल पण थोडक्यात सांगते, विषय थोडासा मोठा होईल पण सांगते. तुमचा जेव्हा पगार होतो, पगार झाल्यावर आपण आपल्या देवांसाठी एखादी फिक्स अमाऊंट काढून ठेवायला पाहिजे. आणि आमच्या घरात ती खूप चांगली सवय आहे, ही लग्नाच्या आधीची सवय आहे. तर आमचा पगार झाला, नवऱ्याचा पगार झाला की तो एक फिक्स अमाऊंट दरवर्षी म्हणजे दर महिन्याला देवीला काढून ठेवतो. मग दरवर्षी त्याची काहीतरी वस्तू आम्ही घेऊन जात असतो. आता हे आमचं आहे, तुम्ही पण असं करू शकता की तुमच्या पगारातली एक फिक्स अमाऊंट, आता ही यथाशक्ती आहे किती काढायची त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला सांगते काय घेऊन जायचं आहे, मी काय घेऊन गेली होती. सगळ्यात आधी बघा, देवीचे जे काही अकरा अलंकार आहेत त्याच्यामध्ये येतात साडी, चोळी आणि बांगड्या. साडी मी नऊवार साडी घेऊन गेली होती, नऊवार खणाची साडी होती. कुठलाही धार्मिक मी तिथून काहीच घेतलं नव्हतं, तिथून फक्त मी नारळ आणि वेणी किंवा गजरा घेतला होता, मी वेणी घेऊन गेली होती, बाकी सगळं मी घरून उचलून नेलं होतं. तर त्याच्यामध्ये साडी आणि चोळी कुठल्याही दुकानात मिळेल. साडी तुमच्या यथाशक्ती चांगल्या, आणि मी ती काठपदर जरीची साडी घेतली होती. बांगड्यासुद्धा मी घेऊन गेली होती, इथूनच देवीच्या बांगड्या घेऊन गेली, हिरव्या बांगड्यांचा मी एक डझन भर देवीला मी बांगड्या घेऊन गेली होती. म्हणून साडी, चोळी आणि बांगड्या इथे तुम्हाला मी लिस्ट दिली म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. साडी, चोळी, बांगड्या, त्याच्या बरोबर मणिमंगळसूत्र, जोडवे आणि विरोधे. आता मी काय घेऊन गेली होती तर मी देवीला दोन चांदी, आता माझ्याकडे ज्या सॉरी दोन सोन्याच्या वाट्या, दोन वाट्या असतात ना, ते घेऊन गेली होती. इकडे दोन मणिमंगळ, इकडे म्हणजे आता हे दोन अशा वाट्या होत्या, त्याच्याबरोबर इथे चार मणी होते, इथे चार मणी होते, म्हणजे असे आठ मणी आणि दोन वाट्या असं मी मंगळसूत्र रेणुका मातेला घेऊन गेली होती. जोडवे मी चांदीचे घेतले होते, विरोधे सुद्धा मी चांदीचेच घेतले होते. आता मी तुम्हाला सांगते, आमच्याकडे जेव्हा आमच्या सासूबाई जाता, माझे मिस्टर जेव्हा जायचे तेव्हा नेहमी मग देवीला छल्ला, आमच्या सासूबाई छल्ला घेऊन जायच्या. एकदा देवीला वाटी घेऊन गेल्या होत्या, एकदा देवीला असंच म्हणजे ह्या ज्या काही चांदीच्या वस्तू आहेत यथाशक्ती आम्ही घेऊन जातो, देवीच्या कृपेने सगळं चांगलं आहे म्हणून आम्ही घेऊन जातो. तुम्ही घेऊन जावं असं नाही आहे, पण मी जे काही केलं ते तुम्हाला सांगते. आता एखादीचं जर बजेट नसेल चांदी सोन्याच्या वस्तू घ्यायचं तर तिने चांदीचे जोडवे विरोधे पाचशे सहाशे पर्यंत व्यवस्थित तुम्हाला मिळून जाते. आता मंगळसूत्र कसं न्यायचं हे तुमचं वैयक्तिक आहे, नसेलच तर तुम्ही अगदी जे काही आपलं काळ्या मण्यांचं असतं ते घेऊन गेलात तरी चालेल, आर्टिफिशियल घेऊन गेलात तरी चालेल. आता मी घेऊन गेल्यावर त्यांनी ते दानपेटीत टाकलं होतं म्हणून सांगते, त्यांनी काही देवीला ते अर्पण केलं नव्हतं, त्यांनी ते दानपेटीत टाकलं होतं. त्याच्याबरोबर हळद कुंकू, हळद कुंकू छोटं छोटं घेऊन जायचं, सव्वाशे सव्वाशे ग्रॅम हळद कुंकू असतं, हळद कुंकू आणि त्याच्याबरोबर शेंदूर, हो शेंदूर आणि गुलाल, हळद कुंकू शेंदूर आणि गुलाल हे मी घेऊन गेली होती. त्याच्याबरोबर हार आणि वेणी मला त्याच ठिकाणी भेटलं होतं. पंचखाद्य, पंचखाद्य म्हणजे काय तर देवीला पाच प्रकारचा खाऊ असतो, तो तुम्हाला घेऊन जायचं असतं. त्याच्यामध्ये येतं खारीक, खारीक, खडीसाखर, खवा, खसखस, खारीक, हां खारीक, खोबरं, खसखस, खवा आणि खडीसाखर हे पंचखाद्य आहे. खारीक, खोबरं, खसखस, खडीसाखर आणि खवा, हो ह्या पाच वस्तू तुम्हाला घेऊन जायच्या आहे. आता याचं प्रमाण तुमच्या इच्छेवर आहे. तुम्ही वीस वीस रुपयाचे घेऊन गेला किंवा पन्नास पन्नास रुपयाचे घेऊन गेले, कुठल्याही दुकानात ते तुम्हाला मिळून जातं. त्यांना सांगायचं की मला वीस ग्रॅम द्या, पंचवीस ग्रॅम द्या यथाशक्तीने, पण खवा घेऊन जायचा बरं का. खवा तिथे मिळेल की नाही माहिती नाही, कारण मी सगळं इथूनच घेऊन गेली होती. तर खवा खराब व्हायची शक्यता असते, तिथे सुद्धा खवा मिळतो. पण मग मी काय केलं होतं ना, मी आदल्या दिवशी तो आणून ठेवला होता, फ्रीजमध्ये ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळचाच प्रवास होता, मग आम्हाला आमचा तो काय खराब पण झाला नाही, कारण वातावरण पण थंड होतं, गाडी पण थंड होती, म्हणून ते काय आमचं खराब झालं नाही. तर हे पंचखाद्य आपल्याला घेऊन जायचं असतं. हे झालं पंचखाद्य. त्याच्याबरोबर खेळणा पाळणा. आता खेळणा पाळणा जो मी आपल्या दुकानात मिळतो तो चांदीचा नव्हता घेऊन गेली, बऱ्याच ठिकाणी चांदीचा पण घेऊन जाता, पण मी जो आपला मिळतो कागदाचा खेळणा पाळणा, माहिती आहे महिलांनो, आपण जेव्हा मुलाची मुलीची पाची करतो तेव्हा सुद्धा खेळणा पाळणा ठेवला जातो, तर तो खेळणा पाळणा सुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे. त्याच्याबरोबर ओटीचं सामान. आता ओटीच्या सामानामध्ये मी काय नेलं होतं ते तुम्हाला सांगते. तर मी खण होता, म्हणजे आपला जो खण होता ऑलरेडी तो होता, गहू होते, सुपारी होती, सुपारी होतं, खारीक, खोबरं हे होतं. मी पंचखाद्यामध्ये पण नेलं होतं, पण मी तरी सुद्धा इथे नेलं होतं खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड आणि यथाशक्ती दक्षिणा, हे सगळं मी देवीच्या ओटीच्या सामानामध्ये घेऊन गेली होती. आता मी मी पुरण सुद्धा घेऊन गेली होती. आता तुम्ही म्हणाल हे तू कधी केलं? तिकडे जेव्हा तुम्ही ना देवीच्या नावाने ना अभिषेक करत असता तर गुरुजी सगळं आपल्याला नैवेद्यसहित करून आणतात. पण माझी इच्छा होती की मी काहीतरी घेऊन जावं, तर मी पहाटे उठून पुरण केलं होतं व्यवस्थित छानपैकी आणि मी ते तिथे घेऊन गेली होती. आता हे तुमच्यावर आहे, तिकडे गुरुजी असतात ते करून देता, पण मी माझं माझं घेऊन गेली होती. आता हे कसं करायचं ते तुम्ही तुमचं बघा. आता बरोबर पाच प्रकारची फळं, मी पाच प्रकारची फळं नव्हती नेली, फक्त मी केळी नेल्या होत्या, पाच केळी. मला पाच प्रकारचे फळं आदल्या दिवशी एवढे मिळाले नाही, खूप गडबड होती, पण तुम्ही पाच प्रकारचे फळं घेऊन जाऊ शकता. नारळ, विडा, दक्षिणा. विडा तांबूल तिथेच होता देवीच्या याचा, तोच घेतला. दक्षिणा नारळ तिकडनं घेतलं.
बस. आणि होमपुडा, आता होमपुडा मी घेऊन गेली नव नव्हती, म्हणजे त्याच्यामध्ये काय तर तुम्हाला सांग सांगते, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, कलश, पळी आणि भांडे, तामण असतं ना ते. आता जे काही मी देवीला पुरण घेऊन गेली होती तर केवढं मोठं घेऊन गेली होती, त्याच्याबरोबर मी वाती पण घेऊन गेली होती. मग तिथे मी दिवे बनवले, आपण असं थापलं ते दिवे बनवले, एकवीस दिवे बनवले, त्याची देवीची आरती केली. तिथे जाऊन यथाशक्ती जे काही माझ्याकडनं करणं होईल त्या पद्धतीने मी केलं. आणि काही चुकलं असेल तर अर्थात देवी आई सांभाळून घेते, ती आपली आई आहे, ती आपल्यावर कधीही रुसत नाही. ह्या पद्धतीने कुळदेवीला जाताना ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायच्या असतात. आता काय होतं ना, आपले जेव्हा पुरुष मंडळी जातात, आता माझे मिस्टर दरवर्षी जातात, ते एवढं काही घेऊन जात नाही. ते काय करतात, तिकडे जाता, खण नारळ घेता, देवीची ना ओटी गुरुजींकडे देऊन टाकता. यथाशक्ती असेल तर घरातून म्हणजे जे काही आम्ही साचवतो त्याचं एखादी वस्तू घेऊन जाता, नाहीतर डायरेक्ट तीच कॅश घेऊन टाकून देतात. पण जेव्हा आपल्यासारखी स्त्री जाते तर आपलं एकदम प्रॉपर असतं. म्हणून तुम्ही अगदी वर्षातून जाता, दोन वर्षातून जाता, हा मान सन्मान देवीचा करायचा असतो. ती आपली कुळदेवी आहे, कुळाचा उद्धार करणारी आहे, कुळाचं संरक्षण करणारी आहे, कुळाला जपणारी आहे, कुळा कुळाची सगळी काळजी घेणारी आहे. तर तिचा हा मान सन्मान करणं महत्त्वाचं असतं. आता तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही देवीला जाता, अर्थात तुम्ही साडी परिधान करत असता, बांगड्या वगैरे कुंकू वगैरे सगळं लावत असता. आता मी तिथे गेल्यावर काय करते, काय केलं तुम्हाला सांगते. तिथे गेल्यावर अर्थात बाळ छोटं होतं म्हणून मला दुर्गा सप्तशती पाठ माझ्याकडनं झाला नाही, पण हो मी श्री सुक्तमचं पठण केलं, सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण केलं, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तिकडे मी अकरा वेळा पठण केलं. सि आपलं जो काही दुर्गा सप्तशती पाठाला टाईम असतो तिकडे बसायला पण जागा होती, पण मला टाईम भेटला नाही. पण जर तुमचा स्पीड असेल, जर जर तुम्ही कुळदेवीला जाणार असेल, तुमची कुठली कुळदेवी असेल, तिथे दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा नाही शक्य होत तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम नित्यसेवेचं पुस्तक घेऊन जा, नाहीतर तिकडे आपल्याकडे मोबाईल असतोच, गुगल सर्च करायचं, सिद्धकुंजिका स्तोत्रम असतं, सगळं अकरा वेळा पठण करायचं. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी अर्थात सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं, दुर्गा पाठाचं फळ आपल्याला मिळत असतं. तर ह्या पद्धतीने जेव्हाही तुम्ही तुमच्या कुळदेवीला जाता ह्या वस्तू घेऊन जायच्या. मी परत एकदा तुम्हाला सांगते, ह्या वस्तू तुमच्या यथाशक्तीवर आहे. आता जर आपण आपल्या मूळ पीठावर जा जाताना गाडी करून जातो, गाडीचं भाडं एवढं जातं, पेट्रोल डिझेल एवढं जातं, तर आपण कमीत कमी नाही बजेट तर चांदीचे जोडवे मिरोधे तरी आपल्या आईसाठी घेऊन जावे, त्याला मॅक्झिमम हजार रुपये लागतात. ज्यांचं अगदी त्याचं बजेटच नाही, कारण देवी फक्त आपलं भाव बघत असते, मान्य आहे, पण आपणही देवीला देणं लागतो. पण बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की त्या वस्तू कुठे पण ठेवल्या जातात. मग आपलं असं होतं की बापरे, मी एवढं साठवून वस्तू केली आहे देवीला, मग ते अशी कुठे पण टाकून देता. मग त्याच्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी असं असतं ना की मंगळसूत्राचे जे काही पैसे आहे किंवा यथाशक्ती आई मी तुला माझ्याकडनं अगदी शंभर रुपये पाचशे रुपये दानपेटीत तुम्ही टाकू शकता, तुमच्या मनावर आहे. आता जे लोक दानपेटीत टाकणार आहेत त्यांनी मग काय करायचं, मग जोडवे विरोधे तुम्ही नकली घेतले तरी चालेल, तिथे तुम्ही ठेवू शकता. दानपेटीत तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही दानपेटीत टाकणार असेल तर त्या वस्तू तुम्ही नकली घेतला तरी चालेल, पण आपल्या मनाला ते पटत नाही. आपण कितीही नाही म्हटलं की नाही बाबा मला देवीला चांगलंच करायचं आहे, तर अगदी छोटेसे जोडवे विरोधे मिळतात, त्याला काही भारी भक्कम असं काहीच नाही आहे देवाचं. चांदीचे जोडवे विरोधे जरी तुम्ही घेऊन गेलात, बाकीच्या वस्तू तुम्हाला नाही शक्य होत तर याला काहीच खर्च सांगू का, काहीही खर्च लागला नाही. प्रत्येकाच्या बजेटवर असतं, प्रत्येकाच्या मापावर असतं, पण काही तुम्हाला खूप काही लागलं नाही. दरवर्षी जाणार असेल तर दर दरवर्षी एक एक वस्तू न्या की ह्या वर्षी दिवाळी माझ्याकडनं जेवढं होईल मी तुला विरोधे घेते किंवा जोडवे घेते, नंतर हळूहळू चांगलं झालं माझं, देव देवाच्या आशीर्वादाने चांगलं होतंच आपलं, जसं जसं माझं चांगलं होईल तसं तसं मग तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही देवीला करू शकता. पण मान सन्मान मानपान करणं देवीचं प्रचंड महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच वेळा प्रश्न पडतो ताई ते वेणीचं काय करायचं, तर ती वेणी छान आपल्या केसांना लावायची असते. जो नारळ आपल्याला देता, ओटीत नारळ देता, अर्थात ते फोडून त्याचं गोडच करायचं असतं. तिखट भाजीला वापरा, खिचडीला वापरा, हे पूर्ण चुकीचं आहे. त्याचं एक तर फोडून तुम्ही खाऊन घ्या, नाहीतर त्याचं गोड काहीतरी मग तुम्हाला गोड पदार्थ जो काही बनवता येत असेल तो तुम्ही बनवू शकता. ह्या पद्धतीने कुळदेवीला गेल्यावर कुळाचार करायचा असतो आणि छानपैकी ह्या वस्तू सगळ्या घेऊन जायचं. पंचखाद्य न्यायला विसरू नका, त्याचा मान आहे. पंचखाद्य, पाच प्रकारचे खाद्य आपल्याला देवीला घेऊन जायचे असते. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.